आज सकाळी नारायणगाव दीपाली फर्निचर पुणे नाशिक हायवे जो अपघात झाला, त्या अपघात घडतानाचे काही प्रत्यक्षदर्शी आपल्यासोबत आहे. सर, काय नाव आहे?
राजाराम गाडगे.
कसं किती वाजता घडलंय?
हे सकाळी 9:30-10च्या दरम्यान घडलेलं आहे.
म्हणजे आता ही जी वाहन आहे, प्रवासी वाहन कोणतं होतं? मॅक्झिमो का काय ना?
हां, मॅक्झिमम गाडी होती.
काय झालं होतं नक्की? कसा अपघात घडला?
आयशर गाडीने ठोक दिली त्यांना, दोनदा दोनदा ठोकले पाठीमागून.
पाठीमागून?
हां, आधी धडक बसल्यानंतर ती गाडी बसवरती गेली. बसनंतर परत एकदा जोरात ठोकर बसून ती गाडी डॅमेज झाली, पूर्ण चेंबटली आतमध्ये.
म्हणजे पुढे ST गाडी आणि मध्ये ही गाडी आणि ती दाबली गेली.
हां. हो, लेफ्ट साईडला गाडी उभी होती, बस गाडी.
आयशर कुठली होती? ती जागेवर थांबली का निघून गेली, काय माहिती?
आयशर गाडीवाला पळून गेला तो.
पळून गेलेला आहे. तर काय किती लोक मृत झालेत काय माहिती?
9 जणांचा मृत्यू झालेला आहे.
आणि मृतातली लोक कुठली होती?
इथं वडगाव कांदळी आणि आपल्या नारायणगावातले एक दोन जण होते.
वडगाव कांदळीचे?
हो.
किती, 5 जण होते का?
पाच, दोन जण आहेत, दोन जण.
दोन जण आहेत. पिंपळवंडीतले एक आहे. आपल्याच तालुक्यातले.
पिंपळवंडीतले एक जण आहे. आपल्या तालुक्यातलेच आहे सगळे.
पिंपळवंडीमधले दोघ जण आहेत.
एक जण आहे पिंपळवंडीतलं वाटतं.
अच्छा, अजून?
बाकी कांदळीतले दोघ जण आहेत.
जखमी किती झालेले टोटल?
जखमी आता 7 जण आहेत अजून वरती, 9 डेड आहेत.
मग काय ते काय पुढं काय अडवायचा प्रयत्न नाही झाला का आयशर गाडीला?
अडवली आयशरी, खोडत रोडला, खोडत बायपासला सोडून गेलाय गाडी ड्रायव्हर पळून. गाडी पकडली.
गाडी पकडली, ड्रायव्हर पळून गेलेला आहे.
हो.
किती वाजता हा अपघात घडला?
9:45 10च्या दरम्यान.
9:45.
सकाळी 9:45 वाजच्या सुमारास हा अपघात घडलेला आहे. 8 पेक्षा जास्त लोक मृत या ठिकाणी झालेली आहेत. काही नावं समजले मृतांची?
नाही, नावं नाही सांगता यायची, नावं नाही सांगता यायच्या. 2 वर्षाचा बारीक बाळ आहे.
अरे बापरे, म्हणजे बहुतशी लोक आपल्या इथलीच आहेत.
आपल्या इथलीच आहेत. 5 जण खेडशी आहेत. ती पाहुणे आले होते काहीतरी कांदळीला कार्यक्रम आता.
वडगाव कांदळीला पाहुणे आले होते 5 जण.
5 जण.
कार्यक्रमासाठी किंवा पाहुणे म्हणून आले होते.
एक नारायणगावातलं आहे युवराज वावळ म्हणून.
आता ह्या हॉस्पिटलमध्ये किती लोक ऍडमिट आहेत?
आता 7 जण आहेत, त्यातलं मला वाटतं एक जण पुण्याला नेलंय.
चालकाचं नाव माहिती आहे तुम्हाला?
कोणत्या आयशरवाला नाही सांगता येत.
दुसरा.
रोकडे कोणतरी, रोकडे.
दुसरा पूर्ण नाव काय?
नाही, पूर्ण नाव नाही सांगता यायचं.
तर रोकडे नावाचा म्हणजे ही प्रवासी वाहतूक करते ना?
प्रवासी वाहतूक गाडी.
कुठून म्हणजे नारायणगाव ते आळेफाटा.
आळेफाटा.
आणि ही जात होती का गाडी?
येत होते तिकडून.
येत होती म्हणजे तिकडून
ST ना, ST fail झाली होती काहीतरी, तिचा प्रॉब्लेम झाला होता 9च्या दरम्यान.
हा हा.
ST साईडला उभी होती आणि त्याच्या मागं ती मॅक्झिमम पॅसेंजरवाली चालली होती आणि मागून आयशरवाल्याने त्याला धडक दिली.
तर तो आयशर ट्रक सोडून ड्रायव्हर पळून गेलेला आहे. आता आपण वर काही जाऊया, वरती पण आपल्याला काय माहिती मिळते ते प्रयत्न करूया. इथले जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तरी नक्की कोणाकोणाचा मृतांमध्ये समावेश आहे, ते कुठले आहे आणि जखमी कुठले आहे, नक्की कोण गाडी चालवत होतं, त्यासाठी आपण माहिती घेणार आहोत. कुठेही जाऊ नका, पाहत राहा जुन्नर टाइम्स नारायणगाव. ही जी घटना घडली त्यावेळी तातडीने ते तिथं दाखल झाले होते. सर, तुम्ही कुठले रहिवासी?
आम्ही बोरवाडीचे, वडगाव कांदरे.
तुमच्या जवळच हायवेवर अपघात झालाय?
आमच्या जवळ नाही झाला, पण मी नारायणगावला येत होतो आणि योगायोगाने माझ्या अगोदर एक 5-10 मिनिटं तो ॲक्सिडेंट झालेला.
काय तिथं लोकांची काय चर्चा होती?
मी जे पाहिले होते ते माझ्या निदर्शनानुसार असं होतं का आयशरवाल्याचा ब्रेक फेल झाला असं म्हणत होते, पण ऑलरेडी त्याचा ब्रेक फेल नव्हता झाला. तर त्याच्या नजर चुकीने त्याने त्याचं लक्ष नव्हतं पुढं आणि लक्ष नसल्यामुळं त्यांनी ती मध्ये चाललेली जी माणसांची गाडी आहे ना, ती गाडी पुढे ST bus उभी होती, ती कालपासून उभी होती. तर यांनी जशी त्या बसला मागून धडक दिली ना मिनी हा, छोट्या मॅक्झिमोला, तर मागून जशी धडक दिली तशी ती गाडी पुढे STला धडकली.
आपल्या छोट्या गाडीला, मॅक्सिमोला. एसटीला धडक
धडकली, दोन्हींच्या मध्ये ती सापडली थोडक्यात.
आणि परत आयशरवाल्याने धडकवलं.
आयशरवाल्यांनी धडकवलं म्हणजे तो मागं घेऊन गाडी मागं घेऊन काढायच्या हिशोबात आहे ना, तो घाबरलेल्या अवस्थेत होता. त्यांनी परत ॲक्सिलेटरवर पाय दिला आणि नंतर परत जोराचा धक्का दिला.
म्हणजे त्याला रिव्हर्स घ्यायची होती.
हा, रिवर्स घेऊन तो निघाला होता, पळायच्या मार्गात होता तो.
भीतीने त्याने अजून रेस केलं.
अजून रेस झाला.
ते गाडी एकदम
डबल लॅच झाली.
किती लोक दिसली का तुम्हाला काय काय?
लोक तर आता भयान, मी तर पाहूनच बाजूला झालो एकदम, कारण ते मला त्या गाडीत साधारण 14-15 लोक असतील.
लोकं होती त्या गाडीत? तुम्ही जेव्हा तिथं पोहोचले तेव्हा ती गाडीतच लोक होती का?
हा, त्याच्यातली काही काढली होती आणि काही गुंतलेली होती, तर बरीचशी लोक म्हणजे मदत करून ती काढीत होती.
काय अवस्था होती? एक 2 वर्षाचं बाळ पण होतं.
हो, ते पण होतं, पण आता काय शेवटी देवापुढे काय काही त्याच्यातली जवळजवळ माझ्या अंदाजे 6-7 लोक तिथे जागेवरच गेली होती.
जी ST उभी होती ती अशी कडला होती का कसं होतं का रस्ता तिथं अरुंद होता?
ST तशी म्हणजे पावटीच्या बाजू साईडलाच होती.
हा, हा, हा.
एक पावटीच होती, एक बाजू पावटी होती आणि एक बाजू डांबरीच्या खाली होती.